आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
काढली असेल आतली. बघा, नाही तर एखादा असं कोण
लय बेकार झाले बघा, लय म्हणजे लय बेकार.
शपथ. ते तिकडं काय झालं त्यांना?
हे जेवढी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, आज आपल्यासोबत एक अवलिया आहे ज्यांनी अ, पुणे सोलापूर अ, या अ, हायवेवरती अ, लांबोटी कोळेगाव या या ठिकाणी तब्बल पंधरा जणांचा अ, प्राण वाचवलेला आहे. अ, खरं तर आपण पाहतोय की अ, दिवसेंदिवस रस्त्यावरचं अ, वातावरण हे अत्यंत खराब असताना देखील आणि अ, कुठल्याही वाहतूक वाहतूक नियमांचं पालन न करता प्रवासी प्रवास करत असतात आणि याच अ, मोहोळ सोलापूर या नॅशनल हायवेवरती अ, अ, पाठीमागील तीन ते चार दिवसापूर्वी जो अपघात झाला होता त्याच्यामध्ये एक ट्रक, मोटरसायकल आणि एका ट्रॅव्हलचा समावेश होता. खरं तर या तिहेरी वाहनाचा अपघात ज्यावेळी झाला त्यावेळेस अ, अगदी प्रामाणिकपणे कोणत्याची पर्वा न करता जो धावून गेला तो वैभव भुई आज आपल्यासोबत आहेत. अ, वैभव, काय सांगशील, अ, अ, त्या दिवशी नेमका प्रकार काय घडला होता?
ट्रॅव्हल्सचं म्हणजे तीन गाड्यांचा अपघात झाला होता. आम्ही मासे तोडत बसलेलो दुकानावर. ट्रॅव्हल्सचा अपघात झाल्यानंतर तिथनं उठून आलो डायरेक्टली. कोण चढलं नव्हतं ट्रॅव्हल्सवर. परत तिथनं पळत येऊन डायरेक्ट ट्रॅव्हल्सवर चढून डायरेक्टली काढायचा प्रयत्न केला माणसांना. परत काढला माणसांना, ॲम्ब्युलन्समध्ये हे केलं परत.
अ, खरं तर अग- अ, खरं तर आप- खरं तर आपण वैभवचा अगोदर परिचय करून घेऊया. वैभव भुई हा खरं तर वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर अ, या, या ठिकाणचा रहिवासी आहे आणि तो अत्यंत लहानपणी असताना देखील आपल्या मामाकडे अ, लांबोटी या ठिकाणी आला होता आणि कोळे कोळेगाव नजीक हॉटेल फिशकिंग या ठिकाणी तो अ, आपलं अ, कर्तव्य बजावत असताना याच ठिकाणी अपघात झाला. त्यावेळेस व- अ, वैभव, नेमका अपघात झाला त्यावेळेस तू नेमकं काय करत होता त्यावेळेस आणि अपघात झाल्यानंतर तू अ, कसं त्यावेळेस तिथं अ, म्हणजे अ, त्या त्या प्रसंगी कसं धावून गेला?
मी मासे तोडत बसलेलो दुकानावर माशाचं काम करत. तेवढ्यात गाडीचा आवाज आला पडलेला. तेवढ्यात आम्ही सगळे पळत गेलो. ट्रॅव्हल्सवर कोणीच चढलं नव्हतं तेव्हा. परत ते काढायला कोणच चढलं नव्हतं. परत आम्ही गेल्यानंतर काढायला चालू केलं. चार दहा बाया होत्या आणि चार पाच लेकरं होते.
अ, खरं तर आम्ही ऐकू आहेत की तू तू तब्बल पंधरा जणांचा प्राण वाचवलेला आहे आणि खरं तर सांग, तो प्रसंग झाला, इतर लोक त्यावेळेस काय करत होते आणि तू त्यावेळेस नेमका तिथं कसं गेला?
मोबाईलमध्ये शूटिंग काढत बसलेले लोक. आम्ही मासे तोडत बसताना आवाज आला ना गाडीचा, गावा गाडीचा आवाज आल्यामुळं आम्ही पळत गेलो. सगळे लोक शूटिंग काढत काढण्यात व्यस्त होते. तेवढ्यात माणसं काढताना ट्रॅव्हल्सनं पेट घेतला ना. परत मला म्हणत होते खाली उतर, मी उतरलो नाही. परत ते सगळेजण काढले.
अ, हे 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 सगळं करत असताना तुला जीवाची काय भीती वगैरे वाटली नाही?
त्याने बारकी लेकरं तोंडाकडून रडत होते ना, मी माझ्या ना जीवाचा पर्वा करता त्यांना काढलं ना. हां,
अ, खरं तर आपण पाहतोय की वैभवनं खरंच या लहान मुलांच्या डोळ्यातील पाणी पाहून तो अ, अक्षरशः अपघातातील अ, मुलांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. अ, तो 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 प्रसंग आपण जर डोळ्यासमोर आणला तर नेमकं काय सांगशील, त्यावेळेस नेमकं तुझ्या डोळ्यासमोर काय होतं?
असं मला कसं काही समजत नव्हतं. त्यांना फक्त काढण्याचं लक्ष होतं. माझ्या जीवाची काहीच पर्वा नव्हती त्याची. त्यांना काढल्यानंतर परत हे झालं ना,
अ, त्यावेळेस अ, बसनं पेट घेतला होता, इतर लोक भिवून पळत होते आणि तू मात्र त्याच्यामधल्या आतमध्ये लोकांना तू वाचवत होतात. काय सांग?
कारण की ते लोक रडत होते ना, बारकी लेकरं रडत होते मरणाच्या तोंडाकडे बघून, लेडीज हे होते ना त्यात. परत त्यांना काढणार काढलो ना.
बरं, मग त्या मग ज्या- ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस तिथे काय ॲम्ब्युलन्स वगैरे काय को- कोणी बोलवले आणि त्याच्यामध्ये तू अ, अक्षरशः त्या पंधरा जणांना अ, काढून ॲम्ब्युलन्समध्ये भरलं, नेमकं काय सांग?
परत आमच्या मामांना आम्ही फोन लावला. मामाने डायरेक्ट टोल नाक्या ॲम्ब्युलन्सला फोन लावला. परत त्या ॲम्ब्युलन्स आल्या. परत सोलापूर ॲम्ब्युलन्समध्ये भरून सोलापूरला पाठवलं. आमच्या हॉटेलमधले पोरं आले ना परत पळत, त्यांनी हे संपूर्ण भरून पाठवलं नंतर.
अ, खरं तर आपण पाहतोय की याच वैभवने प- तब्बल पंधरा जणांचा जीव वाचवला अ, वाचवला होता. खरं तर वैभव हा अ, परिस्थितीने अत्यंत गरीब अ, गरीब कुटुंबातील आहेत अ, अ, आहेत आणि तो वडापूर येथील एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे आणि तो आपल्या कामानिमित्त आपल्या मामाकडे कोळेगाव लांबोटी या ठिकाणी अ, आला होता आणि तो सध्या अ, फिशकिंग हॉटेल या ठिकाणी तो अ, काम करतो. वैभव, मला सांग, अ, खरं तर अ, अ, ही ज्यावेळेस तू अ, अ, ही घटना पाहिली त्यावेळेस नेमकं अ, तुलाच जे अ, म्हणजे अ, तुलाच का का जावं वाटलं? इतर लोक त्या घटनेकडे अ, बघत होते आणि आपल्या मोबाईलमध्ये त्याचं फो फोटोशूट करत होते, पण तू तुलाच का जावं लागलं त्यामध्ये?
ते बारकी लेकरं कोणच जात नव्हतं ना, सगळे बाग शूटिंग काढण्यात व्यस्त होते. परत मला जावं लागलं ना, म्हणजे बारकी लेकरं सगळं पूर्ण रडत होत्या, लेडीज पाक आत होते.
बरं.
त्यासाठी मी गेलो. ड्रायव्हरला आम्ही सीट बेल्टवरनं कापून काढलं,
अ, खरं तर ती ती ट्रॅव्हल ती ट्रॅव्हल्स आणि ट्रक कोणत्या अवस्थेत होते आणि तो आम्ही ऐकलं की तुझ्या त- पायामध्ये अगदी चप्पल सुद्धा नव्हते आणि तो अ, तो अक्षरशः त्या गाडीमधल्या काचा फोडून अ, आतमध्ये प्रवेश करत होता, अगदी जीवाची पर्वा न करता. काय सांगशील?
कारण ते रडत होते ना बारकी लेकरं लय, म्हणून ट्रॅव्हल्सचा काचा फोडले ना.
बरं.
ट्रॅव्हल्सचा काचा फोडून आत गेलो ना.
हां, मी वरून खालून येत होतो, वरून आमच्या हॉटेलचे पोरं येत होते.
बरं. अ, त्यावेळेस किती ॲम्ब्युलन्स आले त्यावेळेस?
त्यावेळेस चार चार आलते, चार पाच आलते.
बरं.
हां.
अ, य- अ, त्या ॲम्ब्युलन्समध्ये तू अक्षरशः त्या अ, जे जे काय पंधरा महिला आणि अ, बांधव होते त्यांना तू अक्षरशः त्याच्यामध्ये धरून त्या ॲम्ब्युलन्समध्ये तू त्यांना अ, दवाखान्यासाठी पाठवण्यासाठी मदत करतो, बरोबर?
हां.
खरं तर आपण पाहतोय की कोळेगाव आणि लांबोटी याच ठिकाणी अपघाताचं प्रमाण देखील अ, वारंवार दिसून येत आहे आणि अ, कुठंतरी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून या हायवेच्या अ, खरं तर पाठीमागच्याच अ, एक दोन तीन महिन्यापूर्वी मोहोळ येथील कन्या प्रशालेसमोर देखील हा अ, हा प्रसंग अ, वारंवार उद्भवत होता आणि त्याच अनुषंगाने त्याच पुलावरती अ, खरं तर अ, म्हणजे उड्डाणपूल केलं, परंतु कोळेगाव या ठिकाणी वारंवार अपघाताचं प्रमाण होते. अ, वैभव, तू स- काय सांगशील, अ, कोळेगाव हा असा पॉईंट आहे की त्या ठिकाणी वारंवार अपघात होते, नेमकं कारण काय असावं?
कारण की सारखं तिथं अपघात होतात ना, गाडीचे टायर फोट हे फोट सारखं तिथंच होतं ना. तिथं ब्रिजवाला पाहिजे, ब्रिज झाल्यावर ॲक्सिडेंट कमी होताल ना.
बरं. अ, खरं तर वैभवची ही मागणी, अ, वैभव हा कोणी अ, मोठा राजकीय व्यक्ती नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही, परंतु अ, कुठल्याही अ, राजकीय व्यक्तीचा त्याचा सं संबंध देखील नाही किंवा कुठल्या अ, विद्यमान आमदार खासदार यांचा देखील कुठं त्यांच्याशी संबंध नाही, परंतु याच ठिकाणी अ, पूल व्हावा अशी अत्यंत प्रामाणिकपणे अ, त्यांनी आपली अ, अ, त्यांनी आपली मागणी केली. अ, काय सांगशील वैभव, या ठिकाणी जर उड्डाण पूल झाला तर असे वारंवार येणारे प्रसंग अ, उद्भवतील का यानंतर?
त्यावेळेस ब्रिज झालं तरी ते कमी होईल ना जरा, संख्या जरा ॲक्सिडेंट व्हायची कमी होईल ना.
बरं.
हां.
खरं तर आपण लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या या माध्यमातून आपण वैभवचं खरंच कौतुक करूया, कारण तब्बल पंधरा जणांचे प्राण वाचवून अ, याच वैभवनं ज्या पंधरा जणांच्या कुटुंबाला वैभव प्राप्त करून अ, दिलेलं अ, या ठिकाणी पाहायला मिळालं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.